आजची वात्रटिका आहे, आज चारित्र्याचे खूप मोठे दंगे आहेत. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुणाचे हातोहात हात स्वच्छ, कुणाचे हातोहात हात स्वच्छ, कुणाचे हात अजूनही रंगे आहेत. कुणाचे हात हातोहात स्वच्छ, कुणाचे हात अजूनही रंगे आहेत. उजव्या आणि डाव्या हातांकडूनही आज चारित्र्याचे मोठे दंगे आहेत. उजव्या आणि डाव्या हातांकडूनही आज चारित्र्याचे मोठे दंगे आहेत. आज चारित्र्याचे मोठे दंगे आहेत.
सूर्यकांती.